ये क्या कर रहे हो तुम? बिट्टू, चटणी खाते का तू? बिट्टू, काय करते तू? चटणी खाते तू? तुला आवडते चटणी? चटनी खा लो, खा लो चटनी.
चला या जाओ.
तुम तुम खा लो चटनी, मैं नहीं खाऊंगी.
चला ये जाओ. टिकली लावून काढू.
नहीं खाऊंगी,
समाजाचीच आहे का?
नहीं खाऊंगी, नहीं खाऊंगी,
डोंगर डोंगर धुये माय खाय.
नहीं नहीं खाऊंगी मैं. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे, ज्याचं नाव आहे माधुरी लाईफस्टाईल ब्लॉग. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मस्त असाल. तर आता वाजलेले आहेत बारा आणि माझी आई जी आहे ती इथे बसलेली आहे आणि बिट्टू आहे जी लोळून घेत आहे, तिचं तिचंच चाललेलं आहे. आई जेवण करते आणि मीनू करते आहे टॉयलेट बाथरूमकडे साफसफाई.
जॉनी जॉनी
बोल ग बिट्टू, जॉनी जॉनी. काहीच येत नाही तिला, एकटीच बडबड करते, कुठल्या भाषेत करते तर. आली आली आली. हा, इथे माझ्या मदर आर्टिस्ट आमच्या बिट्टूला मेहंदी लावून देत आहे. वाव, किती छान डिझाईन काढली. माझ्याही लहानपणी अशीच डिझाईन माझ्या हातावर काढायची आणि अजूनही माझी आई तशीच डिझाईन माझ्या मुलीच्या पण हातावर काढत आहे, सेम डिझाईन.
आणि मी इथे माझ्या लहान बाळाला झोळी घालत आहे.
जो मोबाईलमध्ये खूप व्यस्त आहे. मी त्याचं डोकं पकडलं ना तर ती तिचं डोकं पकडायला लागली. तिच्या डोक्यात लावली वाटतं मेहंदी, लावली अरे थोडी.
लावते काय नाही, ते काय नाही होत ते.
कुठं कोणाच्या लग्नात जातेस बिट्टू तू? बिट्टू कोणाच्या वेडिंग मध्ये जाते मम्मी मेहंदी लावून?
आई सोबत, आई सोबत.
ए
मम्मी, पूर्ण मम्मी गेला.
लावू दे लाल. काय नाही केलं खराब ते लाल केस होतात.
मैं कुछ नहीं कर सकती. एक महिना दीड महिना जास्त होत आहे. आम्ही एक महिना दीड महिना त्या ताईची वाट बघितली, पण ताईचा काही अजून पत्ता दिसत नाही. मग शेवटी मी भा जेव्हा झाडू मारते बाहेर अंगणात, त्यावेळेस मला दोन तीन बाया दिसल्या जाताना. मी त्यांना विचारले की ताई आमच्याकडे कामाला या, तर हो बोलल्या त्या की येतो उद्या परवा, पण अजून आलेल्या नाही आहेत. पण अजून मग मी दुसऱ्या काकूशी बोलली, त्या बोलल्या ठीक आहे. मग मी आता बघूया त्या कधी हो म्हणतात. तर हो म्हटलं तर हो तर म्हणतात, पण येत नाही आहेत. काय प्रॉब्लेम आहे त्यांना काय माहिती. आल्यास तर फारच चांगलं होईल.
का की कू पडशील पडशील ना, पडशील ना.
पडली पडली बिट्टू पडली.
पडली बिट्टू, पडली.